महाराजांना दर्शन दिलं देवखोली ही, जिथं तो खजिना पूर्णपणे भर भरून गेला ती ही जागा.
हां, ही जी खोली का? हां, हीच ती जागा का? अरे बाबा, तुम्ही बघू शकता मित्र, आपल्या इथली माहिती सांगता, आपल्याला त्यातलं माहितीच नाही. आणि
आणि गजानन महाराज जेव्हा इथं आले होते महाराजांची दीक्षा घेण्यासाठी, ते सुद्धा इथेच थांबले होते.
हां, बरोबर. हां हां
जेवढंही आपण आता खोलतोय महाराजांच्या स्मारकामधलं, जेवढी जुन्या वस्तू आहेत तेवढे आपण स्टोरेजसाठी इथे ठेवले.
हां, इथं ठेवलेल्या आहेत त्या.
महाराज इथं आराम करायचे दुपारनंतर, काळ इथं थांबले होते.
हां, असं आहे का? संत गजानन महाराज इथं वास्तव्य त्यांनी केलेले आहे बुवा, किंवा
गजानन महाराज हे देवमामलेदारांचे शिष्य, जिथं महाराजांनी त्यांना हे दिलं, दीक्षा दिली, ती ही जागा गजानन महाराजांना.
असं आहे का? हम्म, हम्म, हम्म. अरे वा. तर मित्रांनो बघू शकता, गजानन महाराज ज्यांचं दर्शन करण्यासाठी लोक दूरदूरपर्यंत इथं जातात, त्यांचं इथं आपलं नशीब आहे की आपण या खोलीत आलेलो आहे आणि त्यांचं वास्तव्य होतं. मित्रांनो बघा तुम्ही, हा वाडा पेशवेकालीन आहे. मित्रांनो तुम्ही बघा, अतिशय किती सुंदर आहे. आजही त्याचं काम बघा तुम्ही. किती वर्ष झाले असते साधारण या वाड्याला?
अडीचशे.
अडीचशे वर्ष झाली मित्रांनो बघा तुम्ही, कारण वीस वर्षानंतर घराची अवस्था भयानक होते. ते अडीचशे वर्षाचं जे काही दिसतंय तुम्हाला अजूनही खूपच चांगल्या स्थितीत आहे. ॲक्च्युली हे काही लाकडं वगैरे आणले ते बाहेरून, म्हणजे याच वाड्याची त्यांनी स्टोरेज केले.
ह्याच वाड्याचे हे जुने स्टोरेज, आता त्याला कुठे महाराजांचा स्पर्श झाला असेल किंवा काय, त्याच्यासाठी आपण ती, हो, त्याच्यामुळे आपण ती कुठलीही वस्तू बाहेर न जाता इथंच ती स्टोरेज करतोय.
ती पवित्र वस्तू झालेली आहे, कुठं तिला आपण जाऊ न देत. हां,
त्याचं त्यांना अटक करण्यासाठी आले होते ते.
महाराजांना अटक करण्यासाठी.
हो, पण जेव्हा महाराजांनी श्री स्वामी समर्थांची धाव घेतली, स्वामी समर्थांना ते सांगितलं, स्वा स्वामी समर्थाच्या कृपेने तो खजिना जसा तसा भरला गेला.
हां, या जागेवर ना. तर मित्रांनो बघा तुम्ही, त्यांना अटक करण्यासाठी इंग्रज पण आलते, पण त्यांनी जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नामस्मरण केलं तर या जागेवर तो खजिना जसा तसा भरला गेला.
हो,
तर ही पवित्र जागा मित्रांनो बघा, ही तेव्हाची पेशवेकालीन खोली आहे बघा तुम्ही. अतिशय
एक महाराजांचं म्हणजे जेव्हापासून मी इथे कामाला लागलो तेव्हापासून बरीचशी माहिती येणार आहे.
कसं वाटतं इथलं वातावरण आपलं हे, किंवा तुम्हाला असं कधी साक्षात्कार वगैरे असं कधी वाटलं का की तुम्हाला इथं आल्यावर काय तुम्हाला असं प्रॉब्लेम भविष्यात असं क्रिएट झाले नसतील, काही पवित्र जागा आहे आता, बरोबर?
खूप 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 महाराज आमच्यासाठी गेलेलेच नाही.
गेलेले नाही आहेत, बरोबर आहे. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो आज आपण आलो आहेत सटाणा या शहरात आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे सटाणा हे शहर याला बागलाण नावाने ओळखलं जातं. बागलाण हा तालुका आहे नाशिकमध्ये, बागलाण हा तालुका, त्याच्यामध्ये सटाणा शहर आहे. खूपच असं प्रगत आणि प्रसिद्ध असं शहर आहे. तर मित्रांनो इथं आपण भेट दिलेली आहे. तर इथं यशवंत महाराज यांचं सुंदरसं निवा स्मारक आहे इथं, आणि इथं बऱ्याचशा गोष्टी ऐतिहासिक गोष्टी आहेत या आपल्याला बघायच्या आहेत आणि त्यांच्याबद्दल थोडं जाणून घ्यायचं आहे, कारण त्यांचं इथं मंदिर आहे. यशवंत हे ना पेढा, यशवंत काय पेढा, यशवंत टी हाऊस त्यांच्यासमोर हे मंदिर आहे.
यशवंत टी हाऊस.
मंदिर अति सुंदर, मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे आणि यांच्याबद्दल बऱ्याच लोकांना पूर्ण इतिहास माहीत नाही आहे, तर त्याबद्दल आपण दादा दिसताय. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव तेजस कायस्थ.
हां हां हां
सर्वप्रथम तर तुमचं यशवंत नगरीमध्ये स्वागत करतो का तुम्ही यशवंत नगरीमध्ये आले.
धन्यवाद. हां.
अं, जर कधी देशात जर विचार केला तर आपल्या देशामध्ये फक्त एकमेव शासकीय किंवा गव्हर्नमेंट अधिकाऱ्याचं जर कुठे मंदिर असेल तर ते फक्त सटाणा म्हणून ओळखलं जातं, जिथे यशवंतराव महाराज हे देव मामलेदार या पदावर यांची बदली झाली अठराशे एकोणसत्तर सालात.
हम्म.
महाराजांचं नाव तर आता सगळ्यांना माहीत नसेल, पण महाराजांचं नाव यशवंत महादेव भोसेकर असं नाव आहे.
हम्म.
आणि येवल्या येवला या प्रांताकडून बदली होऊन महाराज या ठिकाणी आले. आता ज्या वेळेला महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला महाराजांची एवढी प्रचिती नव्हती, पण जशी जशी महाराजांकडून लोकांनी अपेक्षा केली, मग एक वेळेला इतका गंभीर दुष्काळ या सटाणा नगरीमध्ये किंवा बागलाण तालुक्यावर पडला, लोकांना त्या दुष्काळामध्ये खायला नव्हतं किंवा पाणी प्यायला नव्हतं आणि लोक ही भुकेने व तहानेने व्याकुळ झालेले होते. त्यावेळेला महाराजांकडे असलेला खजिना, या ज्या काही बागलाण तालुक्याचा शेतसारा असेल किंवा जितका काही खजिना असेल तो महाराजांच्या ताब्यात होता. आणि त्यावेळेला इंग्रज अधिकारी हे वरून जो काही निधी आहे तो वाटपासाठी देत नसल्या कारणाने मग सगळी लोक महाराजांकडे आली, आपली व्यथा मांडली, जेणेकरून महाराजांनी आम्हाला काहीतरी द्यावं किंवा महाराज आमचे लहान लहान मुलं असतील, गुरंढोरं
अटक करण्यासाठी आलेले होते.
महाराजांना अटक करण्यासाठी.
असतील किंवा
हो,
हां
आम्हाला खायला अन्न नाही, सगळ्यांचं दुष्काळ पडला असल्या कारणाने या राज्यात म्हणजे या बागलाण तालुक्यात काहीच नव्हतं.
पण जेव्हा महाराजांनी श्री स्वामी समर्थांची धाव घेतली, स्वामी समर्थांना ते सांगितलं, स्वा स्वामी समर्थाच्या कृपेने तो खजिना जसा तसा भरला गेला.
त्यावेळेला महाराज हे स्वामी समर्थांचे म्हणा किंवा विठ्ठलाचे म्हणा चांगल्यापैकी भक्त होते.
या जागेवर ना. तर मित्रांनो बघा तुम्ही,
आणि
कालीन बिल्डिंग तेव्हाची आपण म्हणू शकतो. इथं कैदीखाना म्हणू शकतो, घोड्यांची बग्गी, त्यांचा न्यायकक्ष, इथे सोन्याची खोली आणि हे पूर्ण एरिया आणि हे झाड. तर आता बरीचशी वर्ष लोटले गेले म्हणून ते आजूबाजू हे बिल्डिंग वगैरे तुम्हाला व्हाईट सिमेंट आपण म्हणू शकतो, बघू शकत असेल, पण तेव्हाच अतिशय सुंदर होते. इथं नाव पण दिलं गेलं यशवंत नगरी, यशवंत महाराज यांच्या नावाने. दादा thank you बरं का. <laughs>
देव मामलेदार हे अठराशे एकोणसत्तर साली सटाणा शहरात पहिलं पाऊल त्यांचं पडलं ते आठ मे अठराशे एकोणसत्तर साली.
हम्म. बरोबर.
मामलेदार म्हणून त्यांची ओळख.
हम्म.
मामलेदार असताना महाराजांनी गोरगरिबांसाठी पूर्ण जेवढंही जेवढंही कमावलं तेवढं ते गोरगरिबांसाठी त्यांनी लुटून दिलं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना देवत्व प्राप्त झालं आणि ती ही त्यांची राहण्याची जागा म्हणजे देव मामलेदार स्मारक.
हे समोर दिसत असं आहे का?
हे न्यायदान कक्ष, न्यायदान कक्ष.
हे न्यायदान कक्ष होतं.
जिथं स्वामी समर्थांनी महाराजांना दर्शन दिलं, देवखोली ही, जिथं तो खजिना पूर्णपणे भर भरून गेला ती ही जागा.
हां, ही जी खोली का? हां, हीच ती जागा का? अरे बाबा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, दादा पूर्ण आपल्या इथली माहिती सांगता, आपल्याला त्यातलं माहितीच नाही. आणि हे काय दादा,
हे महाराज इथं राहायचे. हा किचन रूम आणि हे त्यांचं हे.
यशवंत महाराज इथं राहायचे का?
हो,
हां हां. तर मित्रांनो, हे जो वाडा आहे, हा निवास आहे, हा पेशवेकालीन आहे आणि महाराजांचं इथं वास्तव्य होतं असं म्हटलं जातं. ती पुढची खोली कशाची आहे?
कुठले? हे किचन रूम पुढचं रूम.
बघा किती सुंदर खोली आहे. आता थोडंसं आपण म्हणू शकतो रिनोव्हेशनचं त्यांचं काम चालू आहे. आणि हे बघा किती छान आहे बघा तुम्ही. आत्ता आल्यावर सुद्धा मनाला एवढी छान शांती वाटते. आणि हे बघा किती सुंदर आणि टापटीप बनवलेली त्यांनी. हे बघा, हे पुढचं गॅलरीसारखं थोडंसं आहे. हा त्यांचा किचन आहे ना, हे बघा किचन यांचा खूपच सुंदर आहे, बघू शकता तुम्ही.
हो, किचन रूम. हे निज कक्ष म्हणजे महाराजांचं एक दुपारच्या वेळेस झोपण्याचं ते हे. आणि त्याच ठिकाणी गजानन महाराज जेव्हा इथं आले होते महाराजांची दीक्षा घेण्यासाठी, ते सुद्धा इथेच थांबले होते.
हां बरोबर. हां हां हां
जो आता आपण जे जुनी जेवढंही आपण आता खोलतोय महाराजांच्या स्मारकामधलं जेवढी जुन्या वस्तू आहेत तेवढे आपण स्टोरेजसाठी इथे ठेवले.
हां, इथं ठेवलेल्या आहेत त्या.
महाराज इथं आराम करायचे दुपारनंतर.
हां, असं आहे का?
महाराज पण इथे येऊन गेलेले, गजानन महाराज पण बराच काळ इथं थांबले होते.
संत गजानन महाराज इथं वास्तव्य त्यांनी केलेले आहे बुवा, किंवा यांच्यासोबत इथं थांबलेले आहेत,
हो, गजानन महाराज हे देवमामलेदारांचे शिष्य.
असं आहे का?
जिथं महाराजांनी त्यांना हे दिलं, दीक्षा दिली, ती ही जागा गजानन महाराजांना.
हम्म, हम्म, हम्म. अरे बाबा, तर मित्रांनो बघू शकता गजानन महाराज ज्यांचं दर्शन करण्यासाठी लोक दूरदूरपर्यंत इथं जातात, त्यांचं इथं आपलं नशीब आहे की आपण या खोलीत आलेलो आहे आणि त्यांचं वास्तव्य होतं. मित्रांनो बघा तुम्ही, हा वाडा पेशवेकालीन आहे मित्रांनो, तुम्ही बघा अतिशय किती सुंदर आहे. आजही त्याचं काम बघा तुम्ही. किती वर्ष झाले असते साधारण या वाड्याला?
अडीचशे.
अडीचशे वर्ष झाली मित्रांनो बघा तुम्ही, कारण वीस वर्षानंतर घराची अवस्था भयानक होते. ते अडीचशे वर्षाचं जे काही दिसतंय तुम्हाला अजूनही खूपच चांगल्या स्थितीत आहे. ॲक्च्युली हे काही लाकडं वगैरे आणले ते बाहेरून, म्हणजे याच वाड्याची त्यांनी स्टोरेज केले.
ह्याच वाड्याचे हे जुने स्टोरेज, आता त्याला कुठेही महाराजांचा स्पर्श झाला असेल किंवा काय, त्याच्यासाठी आपण ती, हो, त्याच्यामुळे आपण ती कुठलीही वस्तू बाहेर न जाता इथंच ती स्टोरेज करतोय.
ती पवित्र वस्तू झालेली आहे, कुठं तिला आपण जाऊ न देत. हां
त्याचं पुढे काय करणार ते त्यांनाच माहिती ते.
बरोबर. तो सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. असं बांधकाम करणं बी शक्य नाही आत्ताच्या याच्यामध्ये. आणि पूर्ण लाकडाचं बांधकाम आहे. हे बघ ना, सीडी पण लाकडाचीच दिसते. ही इथल्याच वस्तूंची असेल बहुतेक ना.
हो,
जबरदस्त. आता वरून काय पत्रे वगैरे टाकणार आहेत?
नाही नाही, कौलच येत आहे.
कौलच येत आहेत का?
हो, नवीन स्ट्रक्चर चालू.
हे बघा मित्रांनो, हा वाडा आहे. बघा तुम्ही डोर वगैरे बघा ना तुम्ही. हे डोर पूर्वीपासूनच आहेत ना असे?
हो, हे पूर्वीपासूनच.
अरे बाप, एक सुद्धा वस्तू मित्रांनो तिला काही झालेलं नाही आहे. ही न्याय न्यायकक्ष होती काय?
नायकक्ष महाराज इथं बसायचे न्यायकक्ष.
इथं बसायची. हां, इथं हे भक्तगण वगैरे आपण सर्व.
इथे ही गावकरी.
हम्म, हम्म.
ही दप्तरी रूम, जिथं हा पूर्ण दप्तरी भाग इथं राहायचा, म्हणजे जेवढे ही कागदपत्र वगैरे ते इथे राहायचे.
अच्छा, ही व्यवहार, कागदपत्र व्यवहार काय असेल तो.
हा पुढच्या रूमचा एक माळोचा आहे, हा माळीची जागा आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो हा दप्तरी रूम आहे, बघा तुम्ही किती सुंदर आहे. हे बघा ना तुम्ही, त्यावेळी त्यांचं दप्तरीवरती जे व्यवहार वगैरे तिथं होत असतील ते किती सुंदर होत असतील, बघा ना तुम्ही. सुंदर, अतिशय सुंदर मित्रांनो, इथं आल्यावर मन प्रसन्न होतं. हे बघा ना, यशवंत महाराज यांचा फोटो वगैरे मला बघायला मिळेल का? हाच का? हे बघा मित्रांनो, संत यशवंत महाराज आहे.
स्वामी समर्थ त्यांचे गुरु.
हां, स्वामी समर्थ जे महाराज त्यांचे गुरु संत यशवंत महाराज यांचं ही इमेज आपल्याला दुर्मिळ इमेज म्हणू शकतो ना आपण.
हो, खूप जुनी
यशवंत महाराज, हम्म, यशवंत महाराज साधू देव मामलेदार असं नाव लिहिलेलं आहे. हे बघा, दर्शन घेऊ शकता तुम्ही. ही अतिशय मित्रांनो पवित्र जागा आहे. आपण तुम्हाला जी दाखवतोय ना, अतिशय पवित्र जागा आहे. हम्म.
म्हणजे ही गुरु परंपरा आहे. श्री स्वामी समर्थांनी यशवंत महाराजांना दीक्षा दिली, यशवंत महाराजांनी गजानन महाराजांना दीक्षा दिली आणि गजानन महाराजांनी अनेक ब परिवार म्हणजे शिर्डीचे साईबाबा असतील, हे असतील, गजा आता श आपल्या यशवंतराव महाराजांनी आमचे उपासनी बाबा यांना पण दीक्षा दिलेली आहे.
तर तुम्ही किती वर्षापासून सेवा करतायत?
महाराजांचं म्हणजे जेव्हापासून मी इथे कामाला लागलो तेव्हापासून बरीचशी माहिती येणार आहे.
कसं वाटतं इथलं वातावरण आपलं हे, किंवा तुम्हाला असं कधी साक्षात्कार वगैरे असं कधी वाटलं का की तुम्हाला इथं आल्यावर काय तुम्हाला असं प्रॉब्लेम भविष्यात असं क्रिएट झाले नसतील, काही पवित्र जागा आहे आता, बरोबर?
खूप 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 महाराज आमच्यासाठी गेलेलेच नाही, महाराज इथंच आहे, म्हणून त्यांच्याविषयी वाटण्यासारखं काहीच नाही.
गेलेले नाही आहेत, बरोबर आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. हां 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 हां
महाराज आमच्या प्रत्येक श्वासात राहतात, देव मामलेदार, त्याच्यामुळे तसं काही वाटत नाही आम्हाला.
बरोबर बरोबर. हां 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 हां
फक्त की एवढीच आहे की आत्तापर्यंत त्यांची जी माहिती आहे ती खूप कमी आहे आणि ती खूप कमी लोकांपर्यंत पोहोचते, त्याच्यामुळे आज हे देवस्थान आमचं थोडंसं हे झालं आहे.
बरोबर बरोबर. नाही, आपण यूट्यूबच्या माध्यमातून हे गोष्टी पोहोचतो, कारण एवढी जर पवित्र जागा असेल, मलासुद्धा मी एवढं ऑल पुणे वगैरे फिरत असतो मित्रांनो, पण ते दादा मला भेटले तर या गोष्टी माहीत पडल्या. पण एवढं माहीत होतं की इकडं मी दर्शन घेतलं मग अशी खूप छान वाटलं. आणि हा वाडा अतिशय सुंदर मित्रांनो बघू शकता. हा कोणता वाडा दादा आतला? हा हा
हा आपण ज्या टायमाला आपला हे रिनोव्हेशनचं काम चालू असताना हे आपल्याला हे सापडलं.
हां
आता याची गॅजेटमध्ये नोंद आहे, याला अफगाणी झुजल म्हणतात याला.
गॅजेटमध्ये नोंद यायची.
हो, ह्या हे रोहित भाऊ तुम्हाला सांगतील, पण इथं जे येणार आहेत ते आपल्याला प्रत्येक गोष्टीची माहिती देतात, हे काय आहे, हे कसं आहे, मग त्यानुसार आपण ते लोकांना ती गायडन्स करत राहतो.
गॅजेट कोणतं होतं ते? हां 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 अरे वा, हां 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 हां
कारण जेवढी माहिती महाराजांची आपल्याला पोचवता येईल तेवढा प्रयत्न आपण करत राहतो.
आता याची बार म्हणजे बंदुकीचा बार सोडण्याची ताकद या गजांमध्ये आहे.
बरोबर, घोष फार पूर्वीचा दिसतोय मित्रांनो.
खूप जुने आणि ही भिंतीच्या आड तो दाबला गेलेला होता.
आणि आजही बघा. हं.
ज्या टायमाला आपण हे करत होतो, इथे एक गुरांचा दवाखाना होता.
हं, हं.
ते गुरांचा दवाखान्यानंतर सुनील मोरे यांनी प्रयत्न केले, ट्रस्टींनी प्रयत्न केले, त्याच्यानंतर देव मामलेदार स्मारक म्हणजे देव मामलेदारांची ही राहण्याची पवित्र जागा म्हणून ती देण्यात आली.
हं. बरोबर. हं.
ते आता गुरांचा दवाखाना असताना त्यांनी त्यांच्या सोयीनुसार सगळे जेवढं असेल तेवढं ते सगळं बदललं होतं.
हं. बदललं होतं. हं.
आता हळूहळू एक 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 काढणं चालू आहे.
असं आहे. तर याचं काम साधारण कधीपर्यंत होईल? एक
साधारणतः अजून एक दोन एक वर्ष लागतील.
दोन एक वर्षानंतर.
हो, कारण जुनं स्ट्रक्चर आहे आणि त्या टायमाला काय एवढं हे नव्हतं, म्हणजे ओबडधोबड थोडंसं काम होतं.
हं. हं.
आता थोडंसं फिनिशिंगमध्ये चालू आहे.
हं.
गेल्या चार वर्षापासून चालू आहे. करोना काळ होता, त्याच्यामुळे परत ते ती गती थोडी थांबली.
काम थांबलं होतं. हां हां हां.
त्याच्यानंतर काही वादविवाद झाले, त्याच्यामुळे परत काम थांबलं. आता परत चालू झालं.
चालू झालेले.
आता दुसरे ठेकेदार दिले मराठे साहेब म्हणून.
तर आपली मगाशी त्या मंदिरात मी दर्शन पण घेतलं. कधी यात्रा वगैरे कधी असते ती?
ही आता पंचवीस डिसेंबरला आमची यात्रा आहे देवमामलेदारांची.
असं किती दिवस चालते?
ती यात्रा पंधरा दिवस चालते. पंधरा दिवसाची यात्रा.
पंधरा दिवस यात्रा चालते?
हो
अरे बापरे, दिवस यात्रा चालते चक्क.
हो, पंधरा दिवस.
वर्षातून ही एकच वेळ यात्रा असते ना यांची?
हो, एकच वेळेस.
असं आहे का? तर हे दादा होते. दादा, तुमचं नाव काय?
गणेश मोरे.
गणेश मोरे दादांनी अतिशय सुंदर मा माहिती दिली. मित्रांनो, विषय काय असतो माहिती आहे का? आता बऱ्याचसा जो इतिहास आहे हा उजेडात येत नाही, पण थोडीफार माहिती का मी आहे ना, त्याच्या आधारे आपण पुढचं काम करू शकतो. धन्यवाद दादा. हां हां सांगा सांगा.
हो, नाही अजून या ना. आणि खजिना रूम, जिथे महाराजांनी खजिना वाटला तो महत्वाचा रूम.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवणार आहे संत यशवंत महाराज यांनी जिथं खजिना वाटला ना, ती जागा पण आपण आता दाखवणार आहे.
खजिना रूम,
हीच ती जागा का?
खजिना रूम हा पूर्ण.
अरे वा, कसं सुंदर आहे हे. फार पूर्वीचं स्ट्रक्चर आहे ना, जबरदस्त.
हो,
तर मित्रांनो बघू शकता या जागा, हा खजिना कोणाला वाटला गेला होता इथला?
इथला खजिना ग्रामस्थांना ज्या टायमाला दुष्काळ पडला, दुष् दुष्काळ पडल्यानंतर महाराजांनी हा खजिना इथला जेवढा होता ब्रिटिशकालीन तेवढा खजिना तो जनतेमध्ये वाटला.
हां. हम्म. जनतेला वाटला गेला होता दुष्काळ पडला म्हणून.
त्याच्या हो, आणि त्याचे परिणामरूपी महाराजांना जेव्हा ते गव्हर्नमेंट आले, त्यांनी जेव्हा त्यांनी बघितलं की महाराजांना अटक करण्यासाठी आले होते ते.
हां हां हां. हम्म. हम्म. महाराजांना अटक करण्यासाठी.
हो, पण जेव्हा महाराजांनी श्री स्वामी समर्थांची धाव घेतली, स्वामी समर्थांना ते सांगितलं, स्वा स्वामी समर्थाच्या कृपेने तो खजिना जसा तसा भरला गेला.
हां. हम्म. या जागेवर ना. तर मित्रांनो बघा तुम्ही, त्यांना अटक करण्यासाठी इंग्रज पण आलती, पण त्यांनी जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज यांचं नामस्मरण केलं तर या जागेवर तो खजिना जसा तसा भरला गेला होता.
हो,
ही पवित्र जागा मित्रांनो बघा, ही तेव्हाची पेशवेकालीन खोली आहे बघा तुम्ही. अतिशय.
एक लाख सत्तावीस हजार ही त्या काळाची रक्कम खूप मोठी होती त्या टायमाला जनतेस.
हां, एक लाख सत्तावीस हजार अडीचशे वर्षापूर्वीचं.
हो हो, दीडशे वर्षापूर्वी हा वाडा.
हां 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 दीडशे हां हां दीडशे वर्षापूर्वी. हां, तेव्हा त्या या खजिनाची व्हॅल्यू होती का ती टोटल? अरे बापरे.
हो, ह्या खजिना त्यांनी वाटला होता त्यांनी.
हां हां हां. म्हणजे व्हॅल्यू म्हणजे तुम्ही न विचार केला तर पूर्ण खोलीच भरली गेली असेल ती, माहिती का? एक लाख सत्तावीस म्हणजे ते आकडा कुठं गेला त्यावेळीचा? त्यावेळीचा तो मिलियनमध्ये आपण पकडून घेऊ, मिलियन नाही जास्त.
हो, आत्ताच्या ह्याला.
हम्म. तेव्हा सोन्याला व्हॅल्यू कमी होती मित्रांनो. पैसा हे काय आहे ते आता नवीन बांधलं गेलं काय
नाही नाही, हे पण ते महाराजांच्याच काळातलं आहे हे.
महाराजांच्या काळातले?
हो, हे गुरंढोरं म्हणजे घोडा बग्गी लावण्याची जागा ही.
हां हां हां. हे घोडा, घोड्यांची बग्गी मित्र.
घोडा अधिकारी पण घोड्यावर जायचं, इकडे येण्या येण्यासाठी कुठलाही मार्ग नव्हता. त्याच्यामुळे घोड्या गाडी ही इथं पार्किंग म्हणजे आपण म्हणतो की इथं थांबण्याची व्यवस्था होती त्यांची.
तर मित्रांनो पहिले काय होतं माहिती आहे का, दळ म्हणजे येण्या जाण्यासाठी ना व्यवस्था नसायची, तेव्हा घोड्याची बग्गी. आता तुम्हाला घोड्याची बग्गी तुम्हाला काय विचार, आपण म्हणजे जसं बैलांचा गोठा वगैरे असतो ना, त्यांचं राहणं वगैरे तसं हे घोड्याची बग्गी पण हीच चांगली असते, ठेवलेली असते. आणि एक प्रकारे आपण पार्किंग म्हणू, तेव्हा घोडागाडी वगैरे ते महाराज फिरत असेल रेतीमध्ये, तर इथं ती त्यांची ही जागा आहे. हे बघा
हे कैदी रूम पुढचे.
कैदी रूम.
हो, हे पाहिजे कैदी जे महाराजांच्या टायमाला जे शिक्षा भोगायची ती हे कैदी रूम
एक कैदी, कोणते कैदी असं आहे म्हणजे. हा, ते तिथं आपण न्यायकक्ष पाहिला म्हणजे जिथं त्यांना शिक्षा आली ते इथं राहत होते का, म्हणजे त्यावेळीचं जेल समजू आपण.
इथं राहते. हे कैदी रूम एक दोन तीन. हो, आता यांचं काम चालू आहे, गजा वगैरे काढले त्याचे.
हां
मागे एक खिडकी होती त्यांना, एक खूप खोल होतं. हे आता परत त्यांचे सोयीनुसार ते सगळ्या गोष्टी बुजल्या गेल्या आहेत.
बरोबर इथं. हां
हे खोल होतं आणि त्या ठिकाणी ते एक्झॉस्टला जागा होती खिडकी, ती पण आपल्याला ओपन करायची.
हां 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 हां. तर मित्रांनो बघू शकता कैदी रूमसुद्धा होते त्यावेळी, म्हणजे एक प्रकारे ते पूर्ण न्यायदानाचंच काम करायचे.
सगळी तेच रूम का?
हो, हे तीन कैदी रूम.
हां, हे बघ कैदी रूम येतो. अच्छा
यशवंत महाराजांचा वाडा आहे का? हा. अरे वा.
ही कैदी रूमची तपशील माहिती देणारी जागा,
असं आहे का, म्हणजे एक प्रकार ऑफिस असेल त्यावेळीचं.
ऑफिस, त्यावेळेसचं ऑफिस.
हां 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 हां. तीन कैदीचे रूम म्हणजे छोटीशी आपण जेलच म्हणू.
हो हो,
आणि इथून सर्व व्यवहार व्हायचे की त्यांचं कैद्यांचं किती संख्या आहे काय आहे, इथं पूर्ण तपशील वगैरे माहिती, कॅटलॉग आपण म्हणू पूर्ण ते. आणि हा
हा आड आहे, जुना आड महाराजांच्या काळातला.
असं आहे का? अच्छा
हा आता बुजला गेलेला आहे, म्हणजे बुजला म्हणजे एवढा नाही.
दादा, हे बुरुज होते का आजूबाजू?
हा
एक छोटे छोटे ब हे आपले तटबंदी होती खालची, एक खालची तटबंदी होती ना, एखादा गडी किंवा किल्ल्याप्रमाणे असेल ना हे?
कुठली? हो, खालची तटबंदी. हो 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 हो,
हां हां हां.
आतमध्ये सगळे वेगवेगळे आहेत का?
खूप भारी स्ट्रक्चर.
आड आहे का?
अरे बाप, तुम्ही बघा किती खोल आहे ते डायरेक्ट. हे स्ट्रक्चर बनवलं गेलेलं आहे आतमध्ये.
आणि हे पाणी याच्यात कायमस्वरूपी राहायचं?
कायमस्वरूपी अजून सुद्धा पाणी आहे. ते काही जास्तीत जास्त चार पाच फुटांवर पाणी येते.
हां
आता आतून का खोलणार ते
हां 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 ॲक्च्युली थोडं बुजलं गेलं आहे ना ते.
थोडंसं, म्हणजे ते आता रिनोव्हेशनचं काम चालू असताना थोडासा खाली धक्का लागला असेल, त्याच्यामुळे ते थोडी माती ढसळली. आता ती पूर्ण माती पॅक करून ती माती पूर्ण काढून मग ती पूर्ण जिवंत करायची.
हम्म. आता देव मामलेदार यांचं ते अ, स्मारक बनणार आहे, ते नेमकं कुठं बनणार आहे आता त्याचं जे काम चालू आहे?
ही पूर्ण स्मारकाची जागा आहे.
नाही नाही, अ, स्मारक कुठं तरी उभं जाईल ना मग त्यांचं पण इथं.
पूर्ण स्मारकाची जागा आहे. इथून तुमचं स्ट्रक्चर चालू होतं आहे.
हां हां.
महाराजांनी जेवढेही कार्य केले, चालू केले, म्हणजे जे केलेले आहेत, त्याचं तुम्हाला एक पुतळ्याच्या रूपात ते पूर्ण दर्शन तिथून तिथून घडणार आहे.
हम्म.
पाजलं. या पद्धतीने अनेक साक्षात्कार झाले. जसं एका बाईला मुलगाच होत नव्हता, तिने महाराजांना एक नवस केला का महाराज जर मला कधी मुलगा झाला तर मी तुमच्या डोक्यावर नारळ फोडेल. या हिशोबात महाराज बोलले आणि त्यांना खरोखर एक मुलगाही झाला. आणि मुलगा झाल्यानंतर ज्या वेळेला तो नवस पूर्ण करायचा होता त्यावेळेला ती जी काही स्त्री होती ती मागे पुढे करत होती, काय हे कसं काय करायचं बुवा, महाराजांच्या डोक्यावर नारळ कसं काय फोडायचं. पण महाराज बोलले सगळे पांडुरंगाची करणी. आणि याच कारणाने जसं त्या स्त्रीने महाराजांच्या डोक्यावर नारळ पकडला, ऑटोमॅटिकली त्या नारळाचे दोन तुकडे झाले. असा साक्षात्कार आमच्या बागलान तालुक्यात होतो. आणि आमच्या बागलान तालुक्याचं एक वैशिष्ट्य जर तुम्हाला जाणायचं असेल, जर ही गाडी तुम्हाला कळायची असेल कुठली असेल, तर आमच्या बागलान तालुक्याच्या प्रत्येक गाडीवर एक नाव तुम्हाला आवर्जून दिसेल, ते असेल देव मामलेदार.
देव मामलेदार, बरोबर.
ओके, तर याच पद्धतीने आता जो काही तुम्ही पूर्ण वाडा फिरून आले किंवा जे काही स्मारक तुम्ही बघत आहात याचं चांगल्या पद्धतीने काम चालू आहे, कौल बदलणं वगैरे.
हो, हां.
पण आतल्या बाजूने तुम्ही जर गेले असाल तर तुम्हाला क-, कचेरी दिसली असेल आणि त्याच्या बाजूची जी काही महाराजांची रूम आहे त्या ठिकाणी साक्षात पांडुरंग प्रकटलेले होते, स्वामी समर्थ या ठिकाणी प्रकटले. तसेच शेगावचे गजानन बाबा असतील किंवा शिर्डीचे साईबाबा असतील, यासारखे मोठमोठे जे काही साधू संत आहेत ते या ठिकाणी येऊन बसायचे. जसं आपण आता हा जो काही पिंपळ आपण बघत आहात, या पिंपळाच्या झाडाखाली गजानन महाराज यांना बसण्यासाठी फार आवडायचं, त्याच्यामुळे गजानन महाराज आल्यानंतर या ठिकाणी बसत होते.
हम्म.
या पद्धतीने आमचं सुंदर असं बागलान तालुका, तसंच सुंदर आमची यशवंत नगरी, या ठिकाणी यशवंत नगरीचं वर्णन करावं तितकं कमी आहे. या ठिकाणी आमचा साल्हेर सारखा उभा असलेला धाडधाक्कम जसा मावळा आहे तसा आमच्या साल्हेर व मुल्हेर किल्ल्याची मोठी प्रसिद्धी आहे. जर तुम्हाला सांगायचं झालं थोडक्यात साल्हेरची माहिती, तर ज्या वेळेला जवळ आहे आणि सुरतवरची लूट करत असताना महाराज ज्या वेळेला लुटून आणलं ते सगळा जो काही खजिना होता तो महाराजांनी साल्हेर या किर-, किल्ल्यावर ठेवला.
बरं.
आता साल्हेर किल्ल्याचे जे शिलेदार होते, महाराजांनी तो खजिना तर नेला, पण त्या ठिकाणी मुठभर असलेली सेना आणि त्या ठिकाणचा असणारा जो काही औरंगजेब आहे त्यांनी परत चाहूल केली आणि डायरेक्टली साल्हेर किल्ल्यावर आक्रमण केलं. मोठ्या फौजेने जेव्हा ज्या वेळेला तो औरंगजेब इकडे आला त्यावेळेला हुशार असे आमचे बागलाणकर म्हणायचे किंवा जुन्या काळापासूनच हुशार इथे व्यक्ती जे होऊन गेले.
हम्म.
तर तिथल्या शिलेदाराने काय केलं, त्या मावळ्याने काय केलं, त्या सरदाराने काय केलं, तर इतकी मूठभर आपली जी काही सेना आहे आणि जे काही मोठे किंवा जास्त प्रमाणात असलेले काही जे आपले मुघल सैनिक आहेत त्यांना एड्यात काढण्यासाठी त्या सरदाराने जवळच्या त्या आपल्या मावळ्यांना सांगितलं का तुम्ही जायचं, केळीची पानं तोडून आणायची. आणि जुन्या जुन्या काळात जर तुम्ही विचार केला असेल तर जेवण हे नेहमी केळीच्या पानावर केलं जायचं.
बरोबर.
मग ती केळीची पानं तोडली गेली, आणली गेली आणि त्या सरदाराने काय सांगितलं, या केळीच्या पानावर सगळ्यांनी उष्ट लावायचं आणि जास्तीत जास्त त्या केळीच्या पानावर उष्ट लावलं आणि किल्ल्याच्या जे पाठीमागची बाजू आहे त्या ठिकाणी फेकल्या गेलं.
हम्म.
आता ज्या वेळेला तो मुघल जो काही आक्रमण करणारा जो काही सरदार होता तो आला, त्याने बघितलं का इथे इतके जास्त प्रमाणात जर केळीची पानं उष्टी पडलेली आहे, या कारणाने इथे मोठी सेना आहे आणि ते बघूनच तो जो काही मुघल सैनिक आहे तो रिटर्न परतला होता.
हम्म.
या पद्धतीने आमचं साल्हेर किल्ला झाला, मुल्हेर किल्ला झाला, इकडे तिळवणचा किल्ला असेल, या ठिकाणी मांगी तुंगी असेल, तसंच जवळ असलेलं भाक्षी हे क्षेत्र आहे, दोधेश्वर क्षेत्र आहे, कपालेश्वर असेल.
हम्म.
या पद्धतीने महादेवाच्या नावाने आमचा प्रचलित असणारे मोठमोठे क्षेत्र या ठिकाणी तुम्हाला दिसेल. पुढे जर तुम्ही गेले तर सौंदाण्याकडे तुम्हाला पहाडेश्वर दिसेल, ज्या ठिकाणी जनार्दन स्वामी किंवा शांतिगिरी महाराज आहे त्यांची स्थापना झाली.
हम्म.
या पद्धतीनेच आमचं सुंदर असं बागलाण तालुक्याचं वर्णन करावं तितकं कमी आहे. आणि धन्यवाद तुमचेही तुमच्या टीमची करतो, कारण तुम्ही आमच्या छोट्याशा या बागलाण तालुक्यात आले आणि बऱ्याचशा लोकांपर्यंत आमच्या बागलाण तालुका अजूनही कळालेला नाही, पण तो सगळ्यांपर्यंत कळेल. आणि आमची माय बोली किंवा आमची बोली भाषा असणारी आमनी अहिराणी हाय, अहिराणीमा सांगवं तेवढं कमी शे आणि सुंदर पद्धत आहे आमनी अहिराणी माशे. जितकं बोलायला जाय म्हणजे जितकं शब्दले शब्द लावा ना तितकं चांगला पद्धत खाल आमना अहिराणी लोक बोलत असतस. प्रेमळ, मायाळू आणि परत जास्तीत जास्त डोक्याने तापट असणारा आमना लोक शे तिथला, पण समजी घेणारा बी तेवढा शेत आणि जीव लावणारा बी तेवढा शेत. या कारण घेई तुमना यूट्यूब चॅनलले आम्ही खरोखर तुमना आभार मानतस आणि आमना दोन शब्द संपाडतस. धन्यवाद.